मुंबई लोकल ट्रेन म्हणजे शहराची जीवनवाहिनी. लाखो प्रवासी रोज या गाड्यांवर अवलंबून असतात. मात्र अलीकडच्या काळात या प्रवासात मोठ्या अडचणी जाणवत आहेत. गर्दीचा सामना हा नेहमीचाच असला तरी उष्णतेच्या झळा आणि ट्रेनच्या विलंबामुळे प्रवाशांचे हाल अधिक वाढले आहे. सध्या मुंबई आणि उपनगरांमध्ये वाढत्या तापमानामुळे नागरिक आधीच त्रस्त झाले आहेत. त्यातच लोकल ट्रेनना वारंवार उशीर होत असल्याने प्रवाशांची गैरसोय होते. 15 ते 20 मिनिटांचा उशीर हा आता नित्याचाच भाग झाला आहे. शिवाय दमट वातावरणामुळे प्रवाशांना प्रचंड घाम फुटतो. अशा परिस्थितीत स्थानकावरील काही मूलभूत सोयीसुविधा नसल्याने हा त्रास अधिकच तीव्र झाला आहे. मुंबईच्या मध्य रेल्वेच्या अनेक प्रमुख स्थानकांवर प्लॅटफॉर्मवर छप्परच नाही. कुर्ला, घाटकोपर, मुलुंड, भांडूप यांसारख्या स्थानकांवर अनेक महिन्यांपासून सुरू असलेल्या विकास कामांमुळे प्रवाशांना उन्हात उभे राहावे लागत आहे आणि स्थानकावर छप्पर नसल्यामुळे प्रवाशांचा त्रास अधिकच वाढतो. वाढत्या उन्हामुळे या स्थानकावर उभे राहणे कठीण झाले आहे. परिणामी प्रवासी त्रस्त होत आहेत. अनेक स्थानकांत प्लॅटफॉर्मच्या डागडुगीचे काम सुरू असल्याने प्रवाशांना उभे राहण्यासाठी पुरेशी जागाही उपलब्ध झाली नाही. गर्दीच्या वेळी प्रवाशांची परिस्थिती अत्यंत बिकट होते. अशा परिस्थितीत प्रवाशांचा संताप उफाळला असून उन्हात उभे राहण्याची शिक्षा आम्ही किती दिवस भोगायची, असा प्रश्न प्रवासी विचारत आहेत. रेल्वे प्रशासनाने लवकरात लवकर उपाययोजना करावी अशी मागणी प्रशासनाकडून होत आहे. प्लॅटफॉर्मवरील छप्पर उभारणीचे काम तातडीने पूर्ण करण्यात यावे, अन्यथा प्रवाशांचा संताप अधिकच वाढेल. अशाच महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी फॉलो, लाईक, शेअर करा आणि पाहत रहा Aapla Maharashtra Digital. नमस्कार.